नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत व चविष्ट अशी वांग्याची रस्सा भाजी, जी पोळी, भाकरी किंवा गरम गरम भातासोबतही खायला एकदम मस्त लागते. तर ही रेसिपी आपण झटपट कुकरमध्ये बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 3 वांगी घेतलेली आहेत, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता आपण याला कट करून घेऊया. वांगी घेताना मध्यम आकाराची गोलाकार वांगी घ्यायची. ही वांगी चवीला खूप छान लागतात. तर आता आपण वांगी काळी पडू नयेत म्हणून एका पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता वांगी आपण मधोमध चीर पाडून घ्यायची आहे. तर वांगी कट करताना चेक करून घ्यायची आहे. तर आता सर्व वांगी मी कट करून घेते. तर आता आपण वाटण तयार करूया. या ठिकाणी मी थोडे सुके खोबरे घेतलेले आहे, एक हिरवी मिरची, 1 इंच अद्रक आणि 8-10 लसूण पाकळ्या आणि थोडा कढीपत्ता. तर आता आपण याचे पाणी न घालता वाटण तयार करूया. तर या ठिकाणी आपण कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, उभा पातळ चिरलेला एक कांदा, तर हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडी हिंग आणि एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे, तोही आपल्याला यामध्ये टाकून तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करायचं आहे. तर कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये आपण वाटण केलेला मसाला टाकून घेऊ आणि तोही तेलामध्ये चांगला परतायचा आहे. मसाला परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घालून हे सर्व आपल्याला मसाला तेलामध्ये परतायचा आहे.
आता यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आता मसाला करपू नये म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता परत एकदा सर्व मिक्स करून आपल्याला झाकण लावून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता परत एकदा आपल्याला सर्व मिक्स करून यामध्ये आपल्याला वांगी टाकून घ्यायची आहेत. ही वांगी आपल्याला चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. चांगले परतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. तर आता आपण झाकण लावून याला एक शिट्टी देऊन घेऊ. तर आता कुकरही थंड झालेला आहे आणि वांगी बघा आपली छान शिजलेली आहेत. आता वरून थोडी आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आणि परत एकदा आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. तर बघा चमचमीत अशी वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्ही हे गरम गरम पोळी, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पद्धतीने एकदा नक्की वांग्याचा रस्सा भाजी तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.